रोज सकाळी उठल्यानंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते या चार वाक्यांनी सुरुवात केली तर दिवस चांगलाच जातो. नमस्कार मंडळी, मी रेश्मा आणि हा माझा लाँगवाला व्हिडिओ आहे. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं. सुट्टीचा दिवस होता तर मुलांना मस्तपैकी खाली घेऊन गेले. आम्ही दुसऱ्या व- मजल्यावरती राहतो आणि मस्त लिंब झाडून घेतले. आता या लिंबाची शॉर्टवाली रेसिपी एक शिजवून घ्यायची, तीवाली पोस्ट केली आहे मी. आणि ही नवरोबाची रेसिपी आहे, न शिजवता न काय करता त्यांचे पहिल्यापासून जे लिंबाचं लोणचं तिखटवालं बनते तर त्याची रेसिपी आहे. त्यासाठी बघा किती एन्जॉय करत आमचा संडे सुरू आहे. आता मी आहे गावाकडची आणि माझे नवरोबा सिटीत वाढलेले, त्यांना लिंब बी झाडता येईना, तर त्यांना लिंब कशी झाडायची हे आता मी झाडून दाखवते. गावाकडचे पोरं बिना चपला घालता गाव हिंडून येते, पण इथं माझ्या नवऱ्याचं पोरांनी चप्पल घातली का नाही, लिंबाचे काटे पडले तसं तसं नुसतं आरडाओरड चालली होती त्यांची. किती काळजी ती, बापरे. इथे भरपूर जागा रिकामी आहे, तर विचार करत होते थोड्याशा बिया लावायच्या, पण निब्बर आहे जमीन, त्यामुळं विचार करत आहे पण लावू की नको असा प्रश्न पडलाय. मला किचनमध्ये प्रत्येक कामात माझा नवरा मदत करतो. आता काही लोकांचं असते की घरात किचनमध्ये काम करायचं फक्त बायकांचं काम आहे, असं आमच्यामध्ये नाही आहे. प्रत्येक काम हे एक पुरुष आणि स्त्री कुणाचं आहे हे काही ठरवून दिलेलं नाही आहे. कोणीही कोणतं काही काम करू शकतो, प्रत्येकाचं चॉईस असते आपली आपली. आणि बायकोला मदत करणे याच्यात लाज वाटण्यासारखं काहीच नसतं, असं निदान मला तरी वाटते. आमच्या नवरोबाच्या मासाहेबांची ही रेसिपी आहे लिंबाची. त्यांनी पहिल्यापासून असंच लिंबाचं लोणचं खाल्लं आहे. एका लिंबाच्या आठ फोडी करून घेत आहे आता आमचे नवरोबा, आणि मग त्याचा रस पण काढणार, काय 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 वेगळे वेगळे आयटम करणार आहेत. तर आता ही तुम्ही रेसिपी आरामात बघून घ्या, आता मी डिटेलमध्ये काही समजवत नाही. आता दुसरा एक विषय मला बोलायचा होता, तो म्हणजे रोज व्लॉग टाकायचा. आता लाँगवाले व्लॉग टाकणं काही माझ्याच्याने रोजचे रोज होत नाही, त्यामुळं मी शॉर्ट्समध्ये जास्त ध्यान देत आहे आता सध्या तरी. पण शॉर्ट्समध्ये तीस लाख मला नाही वाटत व्ह्यूज होणार माझ्या, आणि वॉच टाईम तर काउंट होत नाही शॉर्ट्सचा. त्यामुळे आता विचार करत आहे आठवड्यातून तीन ते चार व्हिडिओ मी लाँगवाले शूट करून टाकण्याचा प्रयत्न करेल, कारण मला सकाळचे कामं आवरून मग आमच्या शॉपमध्ये पण जावं लागते. परत रेसिपीकडे वळूया आपण. हे चाळीस लिंबाच्या फोडी आहेत, त्याच्यामध्ये दोन मोठे ग्लास साखर टाकली आहे, आपला पाणी प्यायचा ग्लास असतो तो, आणि दोन चम्मच तिखट टाकलं आहे लालवालं, चटणी पावडर आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार, आणि सगळं मिक्स करून घेतलं. मग परत दहा लिंबाचा रस काढून घेतला होता नवरोबाने, तर तो पण मिक्स करून एकत्र करून घेतला सगळा व्यवस्थित. आणि आता हे तीन चार दिवस मस्त उन्हामध्ये ठेवणार असं म्हणत होते ते. तर उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्याचा साखरेचा आपोआप पाक होतो आणि ते मुरते छान, असं त्यांचं म्हणणं होतं. कारण मी पण टेस्ट केलं आहे लोणचं हे सासूने केलेलं, तर चव खूप छान लागते. पण मला जे मी लिंबाचं लोणचं शिजवून बनवलं आहे ना तेच खूप छान वाटत होतं. म्हणजे इन्स्टंट बनते आणि आपण दुसऱ्या दिवशीपासून खाऊ पण शकतो.
तर ही अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला याच्यानंतर शेवटी एक दुसऱ्या दिवशीची क्लिप लावून पण दाखव. दोन दोन प्रकारचे लिंबाचे लोणचे. आता घरी लिंब आहे म्हणून बनवायला परवडले, नाही तर विकत आणून परवडत नाही अजिबात बनवायला बरं का. आणि हे बघा, हे दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे व्हिडिओची. तर मस्त पाक तयार झाला आहे साखरेचा. आणि आता हे कंटिन्यू चार दिवस असंच बाहेर ठेवणार उन्हामध्ये, संध्याकाळी आतमध्ये आणणार आणि बाहेर ठेवणार दुसऱ्या दिवशी मग. धन्यवाद.